पुणे येथे झालेल्या कवी संमेलनामध्ये त्यांना कवी उत्कृष्ट कवी असं सर्टिफिकेट भेटले. तसेच ते डोंबिवली ठाणे म्हणू नका, डोंबिवली म्हणू नका, तिकडे गेलेच नाही ते, त्याच्यामुळे म्हणूच नका. ते गेले होते पुण्याला, ठाण्याला, गोव्याला, तसेच कर्नाटक येथील आंध्र प्रदेशमध्ये देखील त्यांची कविता सुपूर्द केलेली आहे. तसेच अनेक वृत्तपत्रांमध्ये देखील त्यांच्या कविता प्रकाशित होत असतात. तसेच काव्य संमेलनामध्ये देखील त्यांच्या कविता, तसेच स्टेजवरचे कायमचे पाहुणे नचिकेत फडके तुम्हाला सपोर्ट करतील, त्याच्यामुळे तुम्ही काही घाबरून जायचं नाही.
50 पुशअप, 50 पुशअप.
धन्यवाद.
हे फेक आयडी टॅग करा. 50 पुशअप मारावं त्याने.
धन्यवाद श्रीधर काकडे. आज येथे मी माझी छोटीशी कविता सादर करणार आहे, जी आपली कट्टा गँग हा मोठा परिवार आहे त्याच्यावर मी कविता बनवलेली आहे. सर्वांना आवडली तर नक्कीच लाईक करा. ही कविता ऐकताना म्हणजे 15 मिनिटांची कविता आहे, पण 15 मिनिटं ऐकून इतके तुम्ही हसाल की तुमचे कमीत कमी आयुष्याचे 15 महिने तरी वाढतील. 15 वर्ष, ठीक आहे. कवितेचं नाव आहे, ऐकायला येतंय ना? कवितेचं नाव आहे ढ्यांगटड्यांग कट्टा गँग. आज कित्येक दिवसांनी योगायोगाने सोन्याचा दिवस उगवला. आज कित्येक दिवसांनी योगायोगाने सोन्याचा दिवस उगवला. जीवाभावाचा लहान थोर नातेवाईकांचा संगम कट्ट्यावर झाला. जीवाभावाच्या लहान थोर नातेवाईकांचा संगम कट्ट्यावर झाला. पुन्हा तुमच्या समोर उभा ठाकला बोबेसर सूरज कवितेवाला. पुन्हा तुमच्या समोर उभा ठाकला बोबेसर सूरज कवितेवाला. धन्यवाद तुमचे जे कान टवकारून मान देऊन बसलीव जी ऐकाला. आमचा आधारस्तंभ सर्वांना जपणारा, आमचा आधारस्तंभ सर्वांना जपणारा डॅशिंग लाडका मोपाडा किंग बाला. वहिनींनी घातली मोहिनी, वहिनींनी घातली मोहिनी आणि आमचा प्रकाश दादा राजा झाला. पायापाशी दुनिया झुकाव पका. मास्टर शेफ मिस रसायनी कभी कभी आदितीचा स्वॅग आहे निराला. मास्टर शेफ मिस रसायनी कभी कभी आदितीचा स्वॅग आहे निराळा. रोहित काकाच्या छत्रछायामध्ये तानुल्या गुड्डूचा लड्डू झाला.
आई एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर ज्यांचे जगभर मित्र 716. आई एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर ज्यांचे जगभर मित्र 716. बघता बघता बिचाऱ्या अमोलदाचा MSEBने उपटून मीटर नेला. किया सेल्टॉसच्या बोनेटवर बसला गोंडस हसत अंश बाळा. किया सेल्टॉसच्या बोनेटवर बसला गोंडस हसत अंश बाळा. सनरूफ मधून देखण्या राणी वहिनींनी शेकटाचा पाला केला गोला. तोंडरे गावचे सायलंट किलर असे आमचे 12 गावचे पाटील बुवा. तोंडरे गावचे सायलेंट किलर असे आमचे 12 गावचे पाटील बुवा. क्रिकेटमध्ये नेहमी हरतात कारण जास्त देतात वाईटच्या धावा. क्रिकेटमध्ये नेहमी हरतात कारण देतात जास्त वाईटच्या धावा. किशोर पाटीलचे फॅन तुम्ही, किशोर पाटीलचे फॅन तुम्ही, माझे ट्रिपचे राहिलेले फोटो पाठवा. क्यूट आराध्यासोबत वहिनींना फिरायला नेत जा नेहमी भावा. शुभ्र आकाशात युव्ही लाईट मध्ये चमकतो विशाल ध्रुव तारा. शुभ्र आकाशात युव्ही लाईट मध्ये चमकतो विशाल ध्रुव तारा. I vision ऑप्टिक्सचे मालक ज्यांचा आहे पूर्ण नयनामध्ये दरारा. जास्त त्यांची खेचू नका नाहीतर त्यांचा चढेल 108च्या वर पारा. जास्त त्यांची खेचू नका नाहीतर त्यांचा चढेल 108च्या वर पारा. कष्टाळू वहिनींसोबत गुंजत राहतो ओम नमो आदेशचा नारा. गंभीर रागीट भासतो पण आतून आहे जोगू खूप साधा भोळा. गंभीर रागीट भासतो पण आतून आहे जो खूप साधा भोळा. अनिकेत आज काय खाणार अभ्यासू आरोहीकडे वहिनींनी निरोप दिला. अनिकेत आज काय खाणार अभ्यासू आरोहीकडे वहिनींनी निरोप दिला. फिरायला नेली नाही म्हणून वहिनींनी उघडला तिसरा डोळा. फिरायला नेली नाही म्हणून वहिनींनी उघडला तिसरा डोळा. काले तुळशीचा हिरवा पाला गात पुसा आलेला शंभूड अन्वीच्या नाकाला. काले तुळशीचा हिरवा पाला गात पुसा आलेला शंभूड अन्वीच्या नाकाला. सेठ इंजिनिअरिंगला शेट करून ज्यांनी कायद्याकडे आपला मोर्चा वळवला.
सेठ इंजिनिअरिंगला शेठ करून ज्यांनी कायद्याकडे आपला मोर्चा वळवला. शांत निरागस मिश्किल हसरा हुशार सिद्धू सर्वांचा लाडला. शांत निरागस मिश्किल हसरा हुशार सिद्धू सर्वांचा लाडला. अमोघ गोड वाणीतून ज्याने रामनामाचा वसा पुढे चालवला. अमोघ गोड वाणीतून ज्याने रामनामाचा वसा पुढे चालवला, असा हा गोंडस अनुश्रीचा पिता निर्मल अमृताला लाभला. पानसट जोकांचा बादशाह, पानसट जोकांचा बादशाह तेवाट्या गौरव जो देतो दोघांना अर्धा अर्धा मत. पानसट जोकांचा बादशाह तेवाट्या गौरव देतो दोघांना अर्धा अर्धा मत. सर्वांच्या हाकेला धावतो, मला पण करतो पाऊस पडल्यावर कालवणास मदत. डॉर्फ केटलचा खजिनदार, डॉर्फ केटलचा खजिनदार जो करतो मनामध्ये सद्विचारांची मशागत. डॉर्फ केटलचा खजिनदार जो करतो मनामध्ये सद्विचारांची मशागत. अंकिता पुत्र चपळ आरव करतो ज्याच्या मिचुकल्या चेहऱ्याने स्वागत. कट्टा गँगचा तडफदार फडफडणारा आमचा रोहित बाला. कट्टा गँगचा तडफदार फडफडणारा आमचा रोहित बाला. जास्त तिखट खाऊन दुसऱ्यांची लाल करतो आमचा लाला. जास्त तिखट खाऊन दुसऱ्यांची लाल करतो आमचा लाला. काही झालं तरी एकच बोलतो, खजूर झुकेगा नाही साला. काही झालं तरी एकच बोलतो, खजूर झुकेगा नाही साला. देवाजवळ फुल ठेवून आता तरी निघ लग्नाला पोरी बघायला. देवाजवळ फुल ठेवून आता तरी निघ लग्नाला पोरी बघायला. हरहुन्नरी कलाकार छागलदा, हरहुन्नरी कलाकार छागलदा, त्याच्यासोबत फिरतो धनाबाला. ऍसिडिटी होतंय तरी त्याला प्रवासात उत्तप्पा पाहिजे खावाला. ऍसिडिटी होते तरी त्याला प्रवासात उत्तप्पा पाहिजे खावाला. ममता वहिनी दमल्या रोज रोज सातला भाकरी बनवून सानूला. ममता वहिनी दमल्या रोज रोज सातला भाकरी बनवून सानूला. वांगा बटाटा खेळून खेळून त्याने लोकांचा केला कुलकुला. आता लय हायफाय. भोईर ब्रदर्सचे अर्धे सर्वा, भोईर ब्रदर्सचे अर्धे सर्वा, युवा उद्योजक जयेश भोईरचा करील कोण नाद. भोईर ब्रदर्सचे अर्धे सर्वा, युवा उद्योजक जयेश भोईरचा करील कोण नाद. जो लवकर रडतो म्हणून त्याच्याशी कुणी घालत नाही वाद.
जो लवकर रडतो म्हणून त्याच्याशी कोणी घालत नाही वाद. आता तरी टाळ्या वाजून द्या माझ्या कॉमेडी कवितेला दाद. आता तरी टाळ्या वाजून द्या माझ्या कॉमेडी कवितेला दाद. मग तुम्हाला भेटल जयूच्या स्पेशल स्वादिष्ट लसूण चिवड्याचा स्वाद. वाकलनचा बुमरा, मूड स्विंगचा किंग आमचा ब्लू नैलू आला. वाकलनचा बुमरा, मूड स्विंगचा किंग आमचा ब्लू नैलू आला. ज्याचे कॅम्पिंगच्या टेंटमध्ये झोपेत वाटाला मुंगला चावला. ज्याचे कॅम्पिंगच्या टेंटमध्ये झोपेत वाटाला मुंगला चावला. स्लिम फिट देवेश विघ्नेशचा आयडॉल. स्लिम फिट देवेश विघ्नेशचा आयडॉल, ज्याचा MIDC मध्ये बोलबाला. भोईर ब्रदर्सचे उंच पिल्लर, चैतू सारखा इंस्टावर पोज देतो किल्लरवाला. वर्कआउट करून अजय पण कसला डेंजर पैलवान गडी झाला. वर्कआउट करून अजय पण कसला पैलवान गडी झाला. मित्रासोबत जो मजाकमध्ये महिनाभर नेपाळ फिरून आला. मित्रासोबत जो मजाकमध्ये महिनाभर नेपाळ फिरून आला. आनंद झाला जेव्हा भाऊंसोबत वेदांशला घेऊन आली अविता. आनंद झाला जेव्हा भाऊंसोबत वेदांशला घेऊन आली अविता. नाही आवडली तरी लाईक आणि शेअर करा माझी कविता. टॉप स्टाईलचे मालक सुभाष भाऊंचा अभ्यास म्हणजे पूर्ण शाळा. टॉप स्टाईलचे मालक सुभाष भाऊंचा अभ्यास म्हणजे पूर्ण शाळा. हातभार असतो शांत हसतमुख निरागस अनिताबाईच्या संसाराला. हातभार असतो शांत हसतमुख निरागस अनिताबाईच्या संसाराला. बॉडी बिल्डर हेल्थ कॉन्शियस सुकापूरचा नचिकेत प्रोटीनवाला. बॉडी बिल्डर हेल्थ कॉन्शियस सुकापूरचा नचिकेत प्रोटीनवाला. कॉलेज कुमारी ड्रामा क्वीन निकिताचा भाई हा नखरेवाला. चष्मे बहादूर अमरेंद्र, चष्मे बहादूर अमरेंद्र आणि रघुदाला माझी जिल्हेलाई मानवंदना. चष्मे बहादूर अमरेंद्र आणि रघुदाला माझी जिल्हेलाई मानवंदना. खतरनाक सुशांत ज्याच्या समोर दाखवत असतो मोठेपणा. खतरनाक सुशांत ज्याच्या समोर दाखवत असतो मोठेपणा. सुपरमॅन विकी कौशलला भेटून झाला होता मला जमाना. सुपरमॅन विकी कौशलला भेटून मला झाला होता जमाना. कवा अमर रिटर्न करशील माझा घेतलेला बाराचा पाना. चंदेरीवर होलपडत घसपडत जाऊन झिजल्या ज्याच्या टाचा. चंदेरीवर होलपडत घसपडत जाऊन झिजल्या ज्याच्या टाचा. यंदाचा नवनिर्वाचित उमेदवार साधनाबाईचा लाजाळू हार्दिक वाचा.
यंदाचा नवनिर्वाचित उमेदवार साधनाबाईचा लाजालू हार्दिक बाचा. सगळ्या मामू समोर आदराने मामूली होतो आणि फुटत नाही त्याला वाचा. सगळ्या मामू समोर आदराने मामूली होतो आणि फुटत नाही त्याला वाचा. हार्दिक श्रेया तुम्हाला नवजीवनाच्या सर्वांकडून हार्दिक शुभेच्छा. बोब्यासारखा कविता बनवून ज्याने चेहऱ्यावर हास्य फुलवला. बोब्यासारखा कविता बनवून ज्याने चेहऱ्यावर हास्य फुलवला. तुमच्या सोबत राहून ज्याला प्रवासाचा थोडाफार माहीत झाला. तुमच्या सोबत राहून ज्याला प्रवासाचा थोडाफार माहीत झाला. नीलू नीलू तू शो दे म्हणजे आमचे जयूला रस्ता होईल मोकला. नीलू तू शो दे म्हणजे आमचे जयूला रस्ता होईल मोकला. अशाच हास्य कविता बनवत राहील म्हणून जय कवी सुरजानंद बोला. अविस्मरणीय राहिला, अविस्मरणीय राहिला करंबेली भेकरा चंदेरी उंदेरी श्री मलंगचा दौरा. अविस्मरणीय राहिला करंबेली भेकरा चंदेरी उंदेरी श्री मलंगचा दौरा. ॲडव्हेंचर जम्मू स्वर्ग काश्मीर सोबत लेह लडाखचा सुखावणारा वारा. ॲडव्हेंचर जम्मू स्वर्ग काश्मीर सोबत लेह लडाखचा सुखावणारा वारा. जगन्नाथपुरी मंदिराचे रहस्य जाणून अंगावर आला शहारा. जगन्नाथपुरी मंदिराचे रहस्य जाणून अंगावर आला शहारा. कुंभमेळ्यात स्नान करून पुलकित झाला मनासोबत देह सारा. कुंभमेळ्यात स्नान करून पुलकित झाला मनासोबत देह सारा. कुणी चुकून राहिले तर त्यांना अगत्य येण्याचे कळवा. कुणी चुकून राहिले तर त्यांना अगत्य येण्याचे कळवा. कुणाच्या मनातला लागला असेल तर त्याला झंडूबाम लावा. कुणाच्या मनाला लागला असेल तर त्याला झंडूबाम लावा. लहान तोंडी मोठा घास गेला असेल तर मुंबईकर डॉक्टरला बोलवा. लहान तोंडी मोठा घास गेला असेल तर मुंबईकर डॉक्टरला बोलवा. चांगलं तेवढं घ्या, बाकी द्वेष दंभ रागाला दुंदऱ्या बाहेर पळवा. चांगलं तेवढं घ्या, बाकी द्वेष दंभ रागाला दुंदऱ्या बाहेर पळवा. आणि हा शेवटचा कडवा. आमचा कट्टा गँगचा विषयच भारी आणि नादच आहे न्यारा. आमच्या कट्टा गँगचा विषयच भारी आणि नादच आहे न्यारा. अशीच आपुली जगावेगळी दोस्ती जगून जपून ठेव तू यारा. अशीच आपली जगावेगळी दोस्ती जगून जपून ठेव तू यारा. सुखदुःख वाटून घेऊ स्नेहाने व्यापून टाकू आसमंत हा सारा. सुखदुःख वाटून घेऊ स्नेहाने व्यापून टाकू आसमंत हा सारा. पुन्हा पुन्हा भेट घडावी, पुन्हा पुन्हा भेट घडावी यासाठी वेळेवर कॉन्ट्री जमा करा. धन्यवाद. शीघ्र कवी सुरजानंद गोंधळी बाबा.